हाय, मी प्रतीक्षा. हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे. आवडलाच तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मी हा जो तुम्हाला बॉक्स दिसतोय, मोस्टली हा बांगड्यांचा असतो किंवा कुठला तरी रोल्सचा असे बॉक्स येतात. तर या बॉक्सचा आपण असा फ्लॉवर पॉट तयार करणार आहोत. तर त्याला लागणारं साहित्य आहे ग्लू, हा असा रिकामा बॉक्स, काही चार्ट पेपर्स आणि असा कलर सेलोटेप. सो स्टार्ट करूया. काय होतं की बऱ्याचदा आपण हे फेकून देतो आणि फेकून दिल्यामुळे बऱ्याचदा मग आपल्याला काय ठेवावं, कुठे ठेवावं याचा प्रश्न पडतो. त्यामुळे याचा रियूज कसा करायचा याचं एक उत्तम उदाहरण आहे. सो चला स्टार्ट करूया. आपण याला जरा कलरफुल आणि चमकीला असंच काही तर काहीतरी बनवूया. सो मी हा अशा स्ट्रिप्स घेतल्या आहे. त्यानंतर हा चार्ट पेपर वापरणार आहे, प्लस कलर सेलोटेप वापरणार आहे. आणि हा बघाल तुम्ही कसा होईल. बाय the way, याचा जो एक साईड हा तुम्ही बघू शकाल की हा दोन्हीकडून खुला आहे. सगळ्यात पहिले आपण याचा हा सर्कल जो आहे, हा राऊंड हा बंद करायचा आणि त्यानंतर आपलं वर्क स्टार्ट करायचं. हा एक पुठ्ठ्याचा तुकडा आहे जो याला आपण असं स्टिक करून मग राऊंडमध्ये कट करून घेणार आहोत, ज्यामुळे हा याचा खालचं खालचा भाग बंद होऊन जाईल. तर तुम्ही बघू शकता की याचा दुसरा भाग एकीकडून हा ओपन आहे आणि दुसरीकडून हा बंद केला आहे. आता याला मी चार्ट पेपर लावलेला आहे. हा चार्ट पेपर पहिले स्टिक करून घ्यायचा, मग राऊंड शेपमध्ये कापून घ्यायचा, म्हणजे त्याला राऊंड शेप परफेक्ट मिळेल. हा राऊंड हा राऊंड झालेला आहे सर्कल. सो आपण याला अशा स्ट्रिप्सनी, वेगवेगळ्या चार्ट पेपर्सनी आणि कलर सेलोटेपनी सजवून घेऊया. ठीक आहे, बघा मी एक स्ट्रीप चिपकवून घेतली आहे. आता ही सेकंड स्ट्रीप वरून चिपकवून घेऊया, म्हणजे आपल्याला कलर कॉम्बिनेशन करता येईल वेगवेगळं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे कलर कॉम्बिनेशन करू शकता. आणि हे अगदी टिकल्यांची सजावट केली तर फार अप्रतिम दिसतं आणि लक्ष वे वेधून घेतं, हे लक्ष खेचून घेतं. तुम्ही बघू शकता की बघा वरतून मी चार स्ट्रीप लावल्या आहे, खालून दोन स्ट्रीप लावल्या आहे. आता हे कलर कॉम्बिनेशन केलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर कॉम्बिनेशन करू शकता आणि कंप्लीट करा. हे तुम्ही बघू शकता की हे तयार झालेलं आहे आणि आता या सेलोटेपचा वापर करून मी हे कंप्लीट करणार आहे. सो एक छानसं फ्लॉवर पॉट तयार होऊ शकतं किंवा पेन ठेवायचं एक बॉक्ससुद्धा तयार करू शक होऊ शकतं. हे हे बघा, हे तयार झालं आहे आणि वरून थोडंसं सुंदर दिसण्यासाठी याला परत सेलोटेप मारून अर्धा अर्धा स्टिक करायचा आणि अर्धा आतल्या बाजूने जाऊ द्यायचा असा, म्हणजे जो पुठ्ठा आहे तो दिसणार नाही आणि त्याला एक छान छानशी शोभा येईल.
ज्यामुळे ते परफेक्ट होईल. तर तुम्ही बघू शकता हे अशा पद्धतीने तयार झालेलं आहे. मी ज्या स्ट्रीप कापल्या होत्या त्यावर असं छोटंसं स्माइली फेस बनवलेलं आहे, ज्यामुळे मुलांना अट्रॅक्ट होईल व मुलं ते वापरतील आणि त्यांना काहीतरी युनिक वाटेल. आणि हे यूज अँड थ्रोमधून हे बनवलेलं मी एक छोटासा माझा प्रयत्न. आवडलं आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बघ तुम्ही बघू शकता की यामध्ये असं रोज ठेवता येतं, फ्लावर्स पण ठेवता येतात आणि आपलं स्टेशनरीचं सामान, पेन्स आहे, पेन्सिल्स आहेत किंवा खूप साऱ्या अशा गोष्टी असतात की ज्या आपल्याला रोज लागतात, बट आपण ठेवायचा कुठे हा प्रश्न पडतो, तेव्हा हा असा यूज आपण त्याला करू शकतो. आणि हे आपण स्टडी टेबलवर ठेवूनसुद्धा त्याला एक स्टडी स्टडी टेबलला एक नवीन लुक आणू शकतो. Thank you.